मंडळी, अगदी 20 रुपयापासून चालू होणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू ज्या आपल्याला रोजच्या वापरात लागतात त्या मी आज तुम्हाला explore करणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
सुरू आहे. त्याच्यामध्ये आपलं सगळ्यात हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे आयकूल, जे ओरिजिनल आहे प्रॉपरली. हे तुम्हाला मेड इन इंडिया आहे, ट्रेडमार्क आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट दिला, ॲलोवेरा ॲक्वा हायड्रोजेल याच्यात आपण वापरलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवून डोळ्यांना लावायचं. डोळे दुखतात, डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यांखाली जे ब्लॅक सर्कल येतात, कंटिन्यू लॅपटॉपवर वगैरे काम असेल तर अगदी रामबाण उपाय आहे. हे मेडिकलला घ्यायला गेलं तर 399 MRP आहे, इथे 50% ऑफ आहे, आपण 200ला देतोय. हे अशा पद्धतीने येत आहे आणि ओरिजिनल आहे. नाही तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही exhibition मध्ये वगैरे जर बघाल तर हे अशा पद्धतीचं विकलं जातं, हे लोकल क्वालिटीचं.
हं. अच्छा. हं.
हे आपलं ओरिजिनल प्रोडक्ट आपण बऱ्याचशा मेडिकल वगैरे हेल्थ स्पा मध्ये अवेलेबल केलंय, जे की येस ह्याला वेलक्रो दिलेला आहे. तुम्हाला फक्त हे काढायचं आहे, फ्रीज मधून काढलं, डोळ्याने 1-2 मिनिटं ठेवा, आयसेल्स मधली हीट ॲब्झॉर्ब, I stress कमी होऊन जातो.
हं. हो.
तसं ते पूर्ण चेहऱ्याचं येतं, जसं बरेच जण पिंपल, रिंकल, ॲक्ने, सनबर्न, हे पण सेम फ्रीजमध्ये ठेवायचं, कॉटनने क्लीन करा, एक 15 मिनिटं. ह्याला पण वेलक्रो दिले, हे चेहऱ्यावर ठेवा, स्किन पोर्स मधली हीट ॲब्झॉर्ब करतो. So pimple, wrinkle, acne, sunburn all can cure from it. Even कधी पार्टी फंक्शनला चालत आपण बघ आयसिंग करतो, तर त्या ठिकाणी एक 20 मिनिटं ठेवा बर्फ, मग तुम्ही मेकअप करा, स्वेटिंग पण होणार नाही.
बरोबर, हां.
हे पण मॅम ना 999 MRP आहे, ह्याच्यावर पण 50% ऑफ आहे. सो आपण हे 500ला देतोय.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त आज इथे वसईला आमचं जे exhibition आहे त्याच्या स्पेशल ऑफर आहे. जर तुम्ही पूर्ण फेस मास्क घेत आहेत 500चं, तर हे आयकुल जे की आम्ही फ्री देतोय.
त्याच्यावर फ्री देतात.
हा, म्हणजे पुरा कॉम्बो तुम्हाला 500 मध्ये येतो, जो की घरातले 4 ते 5 वर्ष वापरू शकता.
तर हे छान आहे.
हे तुम्हाला 4 ते 5 वर्ष चालतं, म्हणजे एकदा घेत, हा, कारण हे काय वॉशेबल आहे आणि मल्टिपल सगळेजण वापरू शकतात, 4 ते 5 वर्ष वापरू चालतं.
हं.
हे एक स्काल्प massager आहे, जे की तुम्हाला सी टाईप चार्जिंग मध्ये अवेलेबल आहे. जनरली head मसाज सगळ्यांनाच आवडते, तर ह्याच्यात तुम्हाला बॅटरी वगैरे टाकायचं, हे लॉंग प्रेस करा, हे ऑन होतं.
बरोबर.
हे बघा, हे अशा पद्धतीने हे मसाजसाठी वगैरे तुम्ही असं आरामात युज करू शकता.
अच्छा.
हे प्रॉपर तुमच्या याला हे करतं, त्यामुळे डॅन्ड्रफ पूर्ण निघून जातो आणि हेड मसाज केल्यामुळे हे कमी होऊन जातो.
हं. अच्छा.
हे पूर्ण असं गॅझेट दिलेलं आहे आणि हे सी टाईप चार्जिंग आहे, म्हणजे तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही.
हं, छान आहे.
थर्ड सेक्शनला येतं हे बघा, हे एक मसाज येतं, हे पण गॅझेट चांगलं आहे. वन क्लिक तुम्हाला चार्जिंग शो करतं, सी टाईप पोर्ट आहे, लॉंग प्रेस केला तर हे ऑन होणार. हे बघा, हे असं व्हायब्रेशन देतं.
हं.
सो कुठे तुम्ही कंबर, पाठ, मान मसाजसाठी वापरू शकता. हे पण सुंदर गॅझेट येतं, 1 इयर वॉरंटी सहित येतं. त्याच्यानंतर हे एक येतं कास्य वाटी. जनरली बघा बऱ्याच ठिकाणी त्या थाळ्या लावल्या आहेत, तर आपण केव्हाही जाऊन वापरतो.
हं, बरं. हो, हो.
ऍक्च्युली कास्य वाटी ही रात्रीची वापरली पाहिजे. त्याच्यामध्ये वाटी इनबिल्ट येते, 2000 RPM ची मोटर आहे. तुम्हाला फक्त वायर काय करायची, कनेक्ट करायची आहे आणि जस्ट तुम्हाला हे असं ऑन करायचं आहे. बस तुमच्या तळव्यांना थोडंसं रात्रीचं तेल किंवा तूप लावून तुम्ही जे कम्फर्टेबल असेल त्यानुसार हे वापरायचं.
अच्छा.
हे पूर्ण बॉडीला डिटॉक्सिफाय करतं, बॉडीमध्ये टॉक्सिन्स रिमूव्ह करतं. याची 1 इयरची वॉरंटी येते. त्याच्यानंतर हे तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना, बऱ्याच ठिकाणी आम्ही अवेलेबल आहे, 5200 ला विकतात.
काय याची प्राइस आहे?
हेवी गॅझेट आहे.
हं.
आपण इथे तुम्हाला 3500 ला देतोय आणि फुल 1 इयर रिप्लेसमेंट वॉरंटी देतोय.
हो, हो.
आरामात तुम्ही 10 वर्ष ती वापरू शकता, काही होणार नाही. त्याच्यानंतर ही शेकाची बॅग आहे, पाणी गरम करा, बॅगेत भरा, ते करायची गरज नाही.
हं.
ह्याच्यात jel असतं, चार्जिंगला लावल्यावर इथे लाईट ऑन होते.
हं.
आता ही बंद आहे आणि फुल चार्ज आहे, मग काढून ठेवा आणि वापरायला घ्या.
हो. हं.
1 तास गरम राहणार, कंबर, पाठ, मान शेकायला.
हो.
काय दादा?
हे back massager आहे. जनरली आपण हाताने वगैरे जे चोळतो ना, हे लोअर बॅक पेन वगैरे होतं ना, तर तुम्हाला फक्त काय करायचं, तुमचे चेअर, सोफा, बेड कुठेही ठेवायचं आहे हे तुम्हाला आणि बसून जायचं. हे तुम्हाला पूर्ण क्लॉकवाईज चालतं, अँटी क्लॉकवाईज चालतं, पूर्ण बॅक टिश्यूजला फ्री करतं.
अच्छा.
यस, बघा ना, हे बऱ्याचशा ऑफिस चेअरला ह्यांना बऱ्याच ठिकाणी आपण वापरलेलं आहे. हे इतर तुम्हाला कोणाची काही गरज नाहीये.
होतं का फील?
हे पण तुम्हाला बरेच हे याचं पण पूर्ण वॉरंटी येते 10 वर्ष.
काय आहे त्याची प्राइस?
हे तुम्ही बाहेर 8500 ला विकतात. ओरिजिनल फर्स्ट गॅजेट आहे, आपण इथे 6200 ला देतोय.
हो.
प्लस इथे आम्ही तुम्हाला कार चार्जर पण फ्री देतोय, म्हणजे जेणेकरून तुम्ही कुठे लॉंग ड्राईव्ह असेल ना, ते कारमध्ये पण वापरते अशा पद्धतीचं.
तर अच्छा, चांगलं आहे, म्हणजे प्रवास करताना म्हणजे छान आहे. यांच्याकडे बरेच अगदी युजफुल आहेत.
बाकी हे डॉक्टर चप्पल आहे. जनरली बऱ्याच ज्या चप्पल वापरतात, ह्याने ना तुमचं पूर्ण बॉडीचं बॅलन्सिंग हे तळपायावर आहे. So back pain, neck pain, general stiffness, poor circulation, बरेचसे त्रास कमी होऊन जातात. हे स्पाजेल सॉक्स आहे, ज्याच्यामध्ये jojoba oil, olive oil, vitamin E, planet essential oil दिलेलं आहे. रात्री झोपताना वेअर करा. ह्याने मॉइश्चर, त्यामुळे पायांना भेगा पडतात, पायांना जर पेडिक्युअर वगैरे काही करायची गरज नाही.
अच्छा, गरज नाही.
हे असे सगळे गॅजेट आहेत. हे बाकी सगळे ॲक्युप्रेशरची प्रोडक्टची रेंज आहे.
खूप छान आहे. हा, हे सगळे
अगदी 20-30 रुपयापासून स्टार्ट होते, ती अगदी 100-200 मध्ये तुम्हाला सगळे ॲक्युप्रेशर थेरपी येऊन जाते.
खूप छान आहे, म्हणजे सगळं.
ट्विस्टर आहे, ॲक्युप्रेशर मॅट आहे, वेपोरायझर आहे, टमी ट्रिमर आहे.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं तर कसं करायचं?
तर आमचा Contact नंबर आहे 9702670699.
Thank you.
Okay, thank you.
तर ह्यांच्याकडे हे बघा, बऱ्याच आपल्याला घरात उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत. हे स्पा jel सॉक्स आहेत. हे बघ, स्पा jel सॉक्स. बरंच बरंच काही काही आहे ह्यांच्याकडे. हे बघा, खूप सारं युजफुल असं प्रोडक्ट आहे. हे head massager आहे. हे पण सगळे बॉडी massager आहेत वेगवेगळ्या टाईपचे. हे पायात घालायचे आहे काय? Gel ice covered. हे आईस टाकायचं त्याच्यात. हा इथे असा massager आहे बघा.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.